सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय व जय महाराष्ट्र. मी आज उभा आहे एका पुस्तकाच्या संग्रहालयाजवळ. जसं की तुम्ही बघू शकता, मी स्थित अमरावतीमधून बिलॉंग करतो व माझ्या अमरावतीचे जे काही विचार आहे, जे काही गोष्टी आहेत, ते सर्व महाराष्ट्रभरात, सर्व भारतभरात पोहोचवण्याचं काम करायचं आहे. त्याचमुळे आज मी एका एक्झिबिशनचं तुम्हा सर्वांसोबत दाखवायला आलेलो आहोत की आमच्या अमरावतीमध्ये पुस्तकांचं असं एक एक्झिबिशन लागलेलं आहे की जिथं आपल्या महाराष्ट्रातलं किंवा देशातलं चांगल्यात चांगलं जे काही उत्तम पुस्तक आहे ते तुम्हाला तिथं मिळू शकतं. तर चला बघूया आपण या एक्झिबिशनमध्ये पटकन ही कादंबऱ्यांपासून. तर त्यामध्ये आपण बघू शकता, हे सर्व मराठी कादंबऱ्या इथे लावलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात प्रचलित अशा चांगल्यात चांगल्या कादंबऱ्या बघू शकता. त्यामध्ये जे काही अमिष यांचं लेखकांचं जे काही पुस्तक आहेत, जे काही त्यांचे एवढे काही इथे दिलेले आहेत, ते सर्व सर्व तुम्हाला इथे उपलब्ध मिळणार आहेत. तर त्यामधलं हे एक पुस्तक म्हणजे आता याचे व्हर्जन सुद्धा दिलेले आहे, व्हॉल्यूम 1, व्हॉल्यूम 2, हे मराठीच्या कादंबऱ्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये सर्व आलेलं आहे. हा, आता इथे तुम्हाला सगळं काही सोयीस्कर मिळून जाईल, तुम्हाला काही बघायची इच्छा आहे. आणि त्याच्यासोबत इथे डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे तुम्हाला काही पुस्तकांवर. तर हा विभाग जो आहे कादंबऱ्यांचा विभाग आलेला आहे, त्याच्यासमोर आपण चालत येऊ. त्याच्यामध्ये अजून चांगले चांगले नॉवेल, जे मराठी नॉवेल आपण म्हणतो, ते आपण इथे चांगल्यात चांगल्या लहान मुलांसाठी, आपल्या लेकरा बाळांसाठी चांगल्यात चांगली मनामध्ये ऊर्जा निर्माण व्हावं, मराठी विषयी प्रेम निर्माण व्हावं यासाठी दिलेले जे काही लेखकांचे चांगल्यात चांगले पुस्तकं आहेत, अनुवाद दिलेले आहेत, ते इथे उपस्थित आहेत. तर समोर बघूया आपण. आणि जर सांगायचं झालं तर येथे तुम्हाला चांगल्यात चांगलं डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. अवघ्या महाराष्ट्रभरामध्ये किंवा विदर्भामध्ये जर तुम्हाला चांगल्यात चांगले पुस्तकं कुठेतरी भेटायचे आहे, जे पुस्तकप्रेमी आहेत, वाचनप्रेमी आहेत, व्याख्याते आहेत, त्यांच्यासाठी जर बघायचं आहे तर इथं तुम्हाला चांगल्यात चांगलं डिस्काउंट आहे. 10 ते 20% सवलत तुम्हाला इथे या पुस्तकांवर मिळणार आहे. त्यासोबत जर पुस्तकं दाखवायची झाली तर तुम्ही रिसेंट जे काही पुस्तक आहे त्या बघू शकता. आता जसं की राजकारण तुम्ही बघू शकता, आपल्या महाराष्ट्राचं जे काही राजकारण झालेलं आहे, तर लेखक आबासाहेब कडू यांनी जे लिहिलेलं आहे गुवाहाटी एक्सप्रेस वाया अमरावती, तर हे एक पुस्तक अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. आणि याचसोबत खूप काही पुस्तकं सुद्धा इथे लावलेली आहेत, त्या तुम्ही बघू शकता. मी कॅमेरामॅनला म्हणतो की इथे पूर्ण एकदा पुस्तकांचा आढावा घेण्यात यावा म्हणून. सब ले ऐसा इधर से, ठीक है, सब एक बार ऐसा ले.
तसेच आता आपण कादंबऱ्या बघितल्या मराठी विषयाबाबतीत, त्याच आता जे काही महापुरुष आहेत किंवा क्रांतिकारी आहेत किंवा जे काही व्यक्तिमत्वांच्या विचारधारेंवर आधारित किंवा त्यांचा जो काही जीवनपट आहे त्याच्यावर आधारित खूप काही चांगल्यात चांगले पुस्तकं इथे आढळलेली आहेत. त्याचमधलं जर तुम्ही बघाल तर चांगल्यात चांगलं एक मला आवडलेलं असं इलॉन मस्कचं जे काही चरित्र आहे त्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, ते पण मला वाचायला आवडेल. याच्यामध्ये खूप काही नवनवीन पुस्तकं सुद्धा आलेली आहेत. ज्या काही नवीन पुस्तकं लॉन्च होतात ते इथे तुम्हाला सर्वात आधी आढळायला मिळेल. तर तुम्हाला जर परचेस करायचं आहे तर तुम्ही इथे येऊ शकता. ठीक आहे, ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला लास्टमध्ये सांगणार आहे की ॲड्रेस कुठे येणार आहे म्हणून. सोबत त्यांच्याशी आपण एक मुलाखत सुद्धा घेऊ. तर समोर आहे. त्याचसोबत जर बघितलं तुम्ही तर नरेंद्र पर्व डॉक्टर गिरीश दाबके यांचं हे जे पुस्तक आहे म्हणजे अतिशय चांगल्यात चांगले जे काही व्यक्तिमत्वांच्या आधारित जे काही पुस्तकं आहेत त्यांचं सुद्धा इथे संग्रह लावलेला आहे. तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता, विक्री घेऊ शकता, त्या बाबतीत काही नाही. आणि माझे काही आवडते पुस्तक आहेत की मी इथून नेणार आहे काही दिवसांमध्ये. याच्या आधी मी काही 8 ते 10 पुस्तकं इथून नेलेले आहे परचेस करून आणि अतिशय चांगली क्वालिटी आहे. त्यामध्ये माझे एक आवडतं माझं वाचायला घ्यायचं आहे असं एक जे पुस्तक आहे ते म्हणजे माझी जन्मठेप, सावरकरांच्या वरती जे काही लिहिलेलं आहे. ठीक आहे, त्याचसोबत त्यांचंच एक पुस्तक म्हणजे स्वतंत्रवीर सावरकर, आपले माननीय मराठवाड्याचे लोकनेते म्हणू शकता शरदचंद्रजी पवार यांचं सुद्धा पुस्तक इथे अवेलेबल आहे. वेगवेगळ्या लेखकांचे वेगवेगळे लेख या पुस्तकांमधून दर्शवण्यात येत आहे. तरी आपण बघूया त्याला समोर जाताना. श्री संत गाडगे बाबा यांचं सुद्धा पुस्तक इथे अवेलेबल आहे. मी कॅमेरामॅनला पुन्हा एकदा सांगायला म्हणतो की सर्व पुस्तकं इथे अवेलेबल आहे. एकदा पूर्ण पुस्तकांचा आढावा आपण या व्हिडिओच्या सहाय्यातून घेऊ. आणि एक इकडे आणि त्याचसोबत बघाल तर महाकाव्य शिवप्रताप म्हणून एक पुस्तक सुद्धा इथे अवेलेबल आहे. ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा त्यांचं राज्य कसं चालत होतं हे जर बघायचं आहे तर हे काही पुस्तकं अशी दिलेली आहेत की ज्यांच्या थ्रू आपण बघू शकतो. त्यामध्ये इथे तुम्ही येऊ शकता, हे बघू शकता, राजे शिवछत्रपती म्हणून एक पुस्तक आहे.
तर आता आपण हे जे पुस्तकं बघितली, त्याचसोबत आपण बघू शकतो की जे काही स्पर्धा परीक्षा आहे किंवा जे काही जनरल नॉलेज रिलेटेड जे काही पुस्तकं आहेत मराठीमध्ये, ते पण इथे उपलब्ध आहेत. आता जसं की बघितलं TCS IBPS pattern जे काही आहे, महाराष्ट्रातील जिल्हे वगैरे जे काही जनरल नॉलेज झालं, त्याचसोबत विषयाच्या बाबतीत आहे सिव्हिल इंजिनिअरिंग झालं, त्यानंतर आरोग्य विभाग संपूर्ण ठोकळं, ज्या काही परीक्षे स्पर्धा परीक्षेचे आपचे मित्र जे तयारी करतात त्यांच्यासाठी पण येथे सोयीस्कर पुस्तकं असे अवेलेबल आहेत. तुम्हाला यायचं असेल तुम्ही या, परचेस करा. खरंच नक्की खरोखर तुमच्यासाठी सोयीचं राहणार आहे, फायद्याचं राहणार आहे आणि सोबत डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. हा सर. ठीक आहे. त्याचसोबत तुम्ही बघू शकता की लहान मुलांसाठी जे काही निबंध आहे, त्याच्यासोबत मराठी निबंध, लोकांना रायटिंगसाठी असे रायटिंग म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये निबंध लेखन म्हणतो. त्या बाबतीत जर मदतीच काहीतरी पुस्तकं येणार असतील तर ही पुस्तकंसुद्धा इथे उपलब्ध आहे. त्याच्यासोबत मराठी इंग्रजी शब्दकोश जे काही आहे, वर्डिंग्स जे म्हणू शकतो आपण त्याला, ते पण इथे उपलब्ध आहे. त्याचसोबत इंग्लिश मराठी डिक्शनरीसुद्धा आहे. आपण मराठी इंग्लिश डिक्शनरी बघतो, पण इथे इंग्लिश मराठी डिक्शनरीसुद्धा अवेलेबल तुम्हाला मिळणार आहे. त्याचसोबत जर बघायला गेलं तर लहान मुलांसाठी जे काही इंग्लिशमध्ये जे काही असतात त्यांच्यासाठी प्रायमरीच्या मुलांसाठी जे काही पुस्तक आहेत ते सुद्धा आहे. एसे रायटिंग झालं, paragraph writing, letter writing, comprehension, हे ते जे काही व्याकरण वगैरे जे काही येतात ते ठीक आहे. लेटर रायटिंगसाठी चांगल्यात चांगली पुस्तकं आहेत. आणि तुमच्या मुलांना जर चांगल्यात चांगलं व्यसनांपासून दूर ठेवायचं आहे तर पुस्तकं आणि मित्र या दोघांची संगत सगळ्यात अतिउत्तम असे मित्र आणि चांगल्यात चांगले पुस्तकं हेच आपलं भविष्य घडवू शकतात. बस एवढंच सांगतो. म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना अवश्य इथे घेऊन या, भेट द्या. तुम्ही सध्या बघू शकता मॅडम सुद्धा आपल्या लहान मुलांना घेऊन आलेल्या आहेत तिथे. एक मिनिट तिथे कॅमेरा, म्हणजे याच्याहून समजून येते की अजून सुद्धा आपली संस्कृती जपायचं काम हे पुस्तकच करताय आणि मित्र आपली वृत्ती जपायचं काम करतात. बस, तर बघू शकता तुम्ही इकडे. त्याचसोबत तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं कव्हरिंग असलेले पुस्तक जे आपले लहान मुलं असतात. आता खूप काही पाल्य CBSE पॅटर्नमध्ये मुलांना टाकतात, त्यांची अशी इच्छा असते की यांनी इंग्लिश शिकावं, मोठमोठं पदावर जावं. तर त्यावेळेस काही पुस्तकं असतात जे रोमांचिक पुस्तकं म्हणू शकतो एक त्यांच्यासाठी, तर हे असे आढळून इथे येतील आपल्याला. त्यासाठी तुम्ही बघू शकता अतिशय चांगलं असं अट्रॅक्टिव्ह असं जे काही पुस्तक आहे. आता यांच्या बाबतीत मला तर काही माहिती नाही. आणि एक सांगायचं झालं की या पुस्तकांवर जर तुम्ही खरेदी करता तर डायरेक्ट तुम्हाला 25% सवलत, 25% सूट इथं भेटणार आहे. म्हणजे समजा 100 रुपयाचं एखादं पुस्तक तुम्ही इथून घेतलं तर तुम्हाला ते 75 म्हणजे 75 रुपयाला ते पुस्तक इथून मिळणार आहे. म्हणजे एकदम फायद्याचा सौदा राहणार आहे. तसंच आपण आता पुढे बघू.
तसं तुम्ही इथे बघू शकता, आपले महामानव लोकशाहीर झाले, त्याचसोबत लोकशाहीर अण्णासाहेब साठे झाले, त्याचसोबत आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले व तसेच संत तुकाराम महाराज झाले. त्यांच्या जीवनपट किंवा त्यांच्या जे काही आधारित विचारांवर आधारित जे काही पुस्तकं लिहिल्या गेलेले आहेत, तर त्याचमधलं एक सुंदर उदाहरण असं असलेलं पुस्तक जीवन आणि वारसा, आंबेडकर जीवन आणि वारसा, हे अशा पद्धतीने खूप सारे पुस्तकं इथे दिलेले आहेत. आता यामध्ये तुम्ही बघू शकता चांगल्यात चांगले पुस्तक, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध हे जे डॉक्टर साळुंके यांचं पुस्तक आहे हे सुद्धा तुम्हाला इथे आढळण्यात येईल. त्यानंतर भीमाई, ठीक आहे, रमाई माता यांचं सुद्धा पुस्तक, यांच्या जीवनपटावर आधारित सुद्धा पुस्तक इथं आहे. त्याचसोबत सत्यशोधक दिनकरराव जवळकर यांचं देशाचे दुश्मन म्हणून पुस्तक आहे. आता सत्यशोधक म्हणल्यावर तुम्ही समजू शकता कोणाच्या जीवनपटावर किंवा कोणाच्या विचारांवर आधारित हे पुस्तक आहे. वाचायची पुस्तकं खूप सारी आवड आहे मला आणि पूर्वी येत्या काळामध्ये खरोखर अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त पुस्तकं वाचावं आणि चांगले चांगले मित्र माझ्या सहवासात यावे, म्हणून हेच एक प्रार्थना राहील. तसेच बघूया आता थोडे काही इंग्रजी नॉवेल वगैरे पुस्तकं राहिलेले आहेत, त्याकडे जाऊया. वेळेच्या अभावामुळे आपण शॉर्ट व्हिडिओ बनवू, पण तरीही मी काही चांगल्या चांगले पुस्तकं घेतलेले आहेत. तर मित्रांनो, हे बुक मी रीड केलेले आहे, थोड्या प्रमाणात रीड केलेले आहे. तर या बुकच्या बाबतीत सांगतो, इकिगाई म्हणून बुक आहे, जॅपनीज बुक आहे आणि त्याचसोबत याच्यामध्ये दिलेलं आहे की आपण आपली जे काही लाईफ आहे एक चांगल्या चांगली हॅपीली कशी काय जगू शकतो, त्यामध्ये असे काही सिक्रेट्स दिलेले आहे, काही नियम दिलेले आहे, त्यामध्ये आपण फॉलो करू शकतो. त्याचसोबत जर बघायला गेलं तर चाणक्य नीती विथ सूत्रास म्हणून एक इंग्लिश नॉवेल सुद्धा इथे दिलेली आहे. त्याचसोबत सगळ्यात जास्त लोकांच्या मनामध्ये घर करून असणारी जे काही पुस्तक आहे आणि बेस्ट सेलर म्हणून अशी पुस्तकं जे काही आपल्या जगभरात प्रसिद्ध आहे, त्यामधलं एक हे book the psychology of money, ते एक बुक सुद्धा इथे आहे. आणि काही दिवसापूर्वी मी इथूनच हे बुक परचेस केलं, the atomic habit म्हणून, ते सुद्धा आहे इथे. मी काही पुस्तकांची नावं सांगतो की ज्या मला खरंच खरोखर चांगल्या वाटलेल्या आहेत व मी अभ्यासाला घेणार आहे. The secret म्हणून एक पुस्तक आहे, ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि त्याचसोबत या इकडे त्याचसोबत एक संजूचं हे एक पुस्तक आहे, the art of war, याच्यामध्ये सूत्र दिलेलं आहे. आणि या पुस्तकाची खासियत अशी दिलेली आहे की हे चायनीज ग्रंथ आहे, याच्यामध्ये एक संजू नावाचा राजा होता चीनमध्ये, त्याने कसं काय युद्ध जिंकले, जसं छत्रपती शिवाजी महाराज होते. कम्पेअर करणं खरंच छत्रपतींना कम्पेअर करणं कुठल्याही राजाशी बरोबर नाही, पण तुम्हाला सांगतो की जसं छत्रपती शासन होता तसं या माणसाला सुद्धा समजलं होतं की लोकांच्या मेंटॅलिटीला कसं काय फेस करायचं. या माणसाने कधीच कुठलंच युद्ध हारलं नाही आणि बरोबर युद्धाला कसं टाळावं किंवा युद्धाच्या बळी कसं पडतात माणसं हे सुद्धा या सूत्रामधून दिलेलं आहे. त्याचसोबत आपले जे स्वामी विवेकानंद आहे त्यांचं एक पुस्तक दिलं आहे, the complete book of yoga, हे सुद्धा इथं अवेलेबल आहे. आणि जर सांगायचं झालं तर हे जे काही बुक्स आहेत, या बुक्सचं जे काही तुम्हाला परचेस करताना तुम्हाला 50% ऑफ सुद्धा मिळणार आहे, इथं तुम्ही बघू शकता. म्हणून तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये तुम्ही राहत असाल किंवा विदर्भामध्ये कुठेतरी भेट द्यायला येत असाल तर अवश्य या बुक स्टॉलला भेट द्या आणि इथून खरोखर चांगल्यात चांगले पुस्तकं एक चांगल्यात चांगल्या मित्राच्या स्वरूपामध्ये तुम्ही न्या आणि आपलं भविष्य घडवा, आपले विचार घडवा आणि विचार या देशापर्यंत, या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलतो, धन्यवाद. आणि थोड्याच वेळामध्ये आपण आता जे काही बुक स्टॉलचे जे काही ओनर आहेत, मालक आहेत, त्यांच्याशी एक छोटासा 2 मिनिटाचा इंटरव्ह्यू घेऊ की या बुक स्टॉलच्या बाबतीत कसं काय त्यांना विचार आला व हे बोलू आपण त्यांच्याशी कसं काय हे बुक स्टॉल ओपन झालेलं आहे. नमस्कार सर, सर्वप्रथम जय शिवराय.
नमस्कार. जय श्री.
ज्यावेळेस आताच थोड्या वेळ आधी आपण आपल्या याचा बुक स्टॉलचा आढावा घेतला आणि मला माझ्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की जे काही अमरावतीमध्ये स्थित असलेलं जे काही एवढं चांगलं आणि एवढं भव्य मोठं असलेलं बुक स्टॉल आहे, त्या बाबतीत काही प्रश्न माझ्या मनात आहे व माझे काही जे काही मित्र प्रेक्षक आहेत, लेखक आहेत, वाचनप्रेमी मित्र आहेत माझे व त्यासोबत व्याख्याते आहेत, त्यांच्या मनामध्ये वाचनाशिवाय पर्याय नसते. म्हणून आपल्या महापुरुषांनी काही दिवसाआधी, काही वर्षांआधी जे काही लिहून गेले, सांगितलं होतं की वाचाल तर वाचाल. मग एक अशी संकल्पना घेऊन आपले दादा ज्यांनी काही बुक स्टॉल टाकलेला आहे, त्याच बुक स्टॉलचा एक आढावा घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो होतो. तर त्यांनाच आपण विचारूया की ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली की हे काही बुक स्टॉल आपल्या अमरावतीमध्ये एवढं मोठं भव्य बुक स्टॉल लावण्याचा प्रयत्न तुम्ही जो काही प्रकल्प केला, हा कसा काय तुमच्या मनात?
आमच्या मनामध्ये म्हणजे आज या अमरावतीमध्ये छोटे छोटे बुक स्टॉल आहेत.
हो
त्या बुक स्टॉलमध्ये एवढे प्रदर्शन म्हणजे हा म्हणजे हे प्रदर्शन आहे.
हो हो
प्रदर्शन म्हणले तर याच्यात भरपूर सारे पुस्तकं आहेत.
हां, सांग.
छोट्या मुलांपर्यंत जे मोठे राहू, शालेय राहू, स्पर्धा परीक्षा, चरित्र, नेत्यांचे पुस्तकं, कादंबऱ्या, धार्मिक, ऐतिहासिक असे सगळे सारे पुस्तकं आहेत या प्रदर्शनामध्ये. आणि जे बुक स्टॉल जे आहे राहतात त्या बुक स्टॉलमध्ये एवढे सारे पुस्तकं नाही बसू शकत.
हां, बरोबर
त्याच्याकरता आम्ही या अमरावतीमध्ये एवढं प्रदर्शन आणलेलं आहे. हे प्रदर्शन आमचं आज एक 4 वर्ष झाले इथं आहे.
बरोबर.
4 वर्षापासून इथं आहे. त्या प्रदर्शनचे जे आमचे मालक, जे ओनर आहेत, ते विनय शेठ म्हणून आहेत. ते मुंबईला राहतात.
अरे
ते मुंबईला राहून ते आम्हाला माल पार्सल करतात आणि आम्ही हे विक्री करतो.
बरं. तर काही जे श्रोते आहेत आपले, ते काही बुक स्टॉलचे पण ओनर बघू शकतात, जे काही स्वतः बुक स्टॉल चालवत असतील, तर तुम्ही बुक स्टॉलला सुद्धा इथून देऊ शकता का पुस्तकं काही आपल्या, म्हणजे आहे का अशी फॅसिलिटी?
हा, देऊ शकतो.
हां, म्हणजे आता हे तुमचं जे संग्रह झाला हा तुम्ही होलसेलर झाले, ठीक आहे.
हा.
त्यानंतर जर काही लोकांना ठोकमध्ये बुक घ्यायचे असतील, 50 बुक, 100 बुक किंवा आणखी काही, तर तेही घेऊ शकता. व त्याचसोबत माझे काही मित्र लेखक सुद्धा आहेत, तर तुमच्या या पब्लिकेशनमध्ये तुम्ही त्यांचे बुक ठेवू शकता का?
हां,
तुमच्या एक्झिबिशनमध्ये त्यांचे बुक ठेवू शकता का?
ठेवू शकतो ना.
ठेवू शकता.
हा.
तर त्या बाबतीत मग काही अजून नॉलेज भेटेल का? काही चार्जेस?
चार्जेस म्हणजे आता ते जे तुमच्या मित्राचे जे बुक्स आहेत ना, त्यांच्याकडून आम्ही काही एक 50% करून बुक घेतो आणि त्याचे आणि आम्ही ऑन सेलवर ठेवतो.
हां, हां.
मग समजा ऑन सेलवर त्यांचे बुक घेतले आणि ठेवले, ते विक्री झाल्यावर नंतर पैसे देतो आम्ही.
अच्छा. अच्छा, अच्छा.
हां, त्यांना आमचा कॉन्टॅक्ट देतो आणि एक पत्र लिहून देतो आणि आमचा मोबाईल नंबर देऊन टाकतो त्यांना. त्यांना कधी बी कॉन्टॅक्ट साधू शकतात आपल्याला. त्यांची पुस्तकं विकले, त्यांना पैसे परत देतो.
बरोबर. आता जसं काही मी इथे येत्या 5-6 महिन्या म्हणा, 1-1.5 वर्ष म्हणा, तेव्हापासून येत आहे आणि 1-1.5 वर्ष आधी एक पुस्तक घेतलं होतं सक्सेस जॉन मॅक्सवेलचं.
हां.
खरोखर मला चांगलं वाटलं व त्याचसोबत माझ्या मनामध्ये हळूहळू निर्माण झाली, एक ओढ निर्माण झाली की वाचन करायला हवं.
हां.
आणि जसं म्हणतात ना की एक मित्र आणि पुस्तकं ह्या जीवनातली अशी दोन महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो, की ज्या वेळेला ते विकत घेताना किंवा सिलेक्ट करताना अतिशय बारीक नजरेनं पारख करायला हवी. म्हणून मित्र जे असतात आपलं भविष्य घडवतात आणि पुस्तकं जे आहे ते आयुष्य घडवतात असं म्हटलं जातं. मग त्याचसोबत एक आणखी एक प्रश्न माझ्या मनामध्ये आहे की ज्या वेळेला तुम्ही हे 50% सूट देता, हे 25% सूट, आता 500 रुपयाचं जे काही पुस्तक आहे, जे आता आपण बघितलं इकिगाई वगैरे जे काही पुस्तक आहे, मला माहीत आहे, मी बघितलेलं आहे. बाकीच्या बुक स्टॉलमध्ये 500 ते 700-700 रुपयांचे बुक आहे, ते इथं आल्यावर डायरेक्ट 250 रुपये किंवा 25% किंवा 50% अशी कपात करून तुम्ही बुक प्रोव्हाइड करता. तर हे एवढ्या कमी पैशामध्ये तुम्ही बुक लोकांना एवढं काही देता, हे कसं काय पॉसिबल होईल?
कसं काय म्हणजे हे जे छोटे छोटे विद्यार्थी जे आहेत, ते विद्यार्थ्यांना एवढे सारे बुक्स घ्यायचे म्हटल्यावर एक बुक्स 700-800 रुपयाला म्हटलं त्यांना घेऊ शकत, म्हणजे त्यांच्याजवळ तेवढे पैसे अवेलेबल राहत नसतात.
बरोबर.
छोटे म्हणजे मग प्रदर्शनमध्ये आले, एवढे सारे प्रदर्शन म्हणजे 10%पासून 50%पर्यंत सवलत राहते. 10% झाले, 50% झाले, 20% झाले, का सवलत राहते. जे 50%चे जे बुक्स आहेत, 500 रुपयाचे बुक्स आहेत, त्यांना आम्ही 250 रुपयाला देऊ शकतो. कारण की त्यांना त्यांना एकदम वाचण्यासाठी उत्साह होण्यासाठी आम्ही एवढे डिस्काउंट लावलेला आहे. म्हणजे इथं वाचक वर्ग आलेला आहे, रिकामा जाऊ नये. हां.
बरं, माझं असं म्हणणं आहे की इथून बुक डायरेक्ट परचेस करूनच घेता येईल की वाचनासाठी पण नेऊ शकता, तसं काही आहे?
नाही नाही, परचेस करूनच घेता येईल.
बरं. तसं मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की education is the milk of lioness, म्हणजे शिक्षण जे आहे ते एका वाघिणीचं दूध असते आणि जो कोणी ते दूध पितो ते डरकाळी मारल्याशिवाय राहत नाही. मग तसंच एक संकल्पना घेऊन दादा आपल्या समोर आलेले होते. त्याचसोबत एक नवा एक उपक्रम यांनी 4 वर्ष आधी सुद्धा राबवलेला होता, अजून पण सुद्धा चालत आहे आणि पुढे भविष्यामध्ये सुद्धा चालत राहील.
चालेल.
त्यासाठी मी तुम्हाला आशावाद व्यक्त करतो, धन्यवाद म्हणतो व तसेच चांगल्यात चांगलं तुमचा सेल व्हावा, असंच चांगल्यात चांगले कर्म तुमच्या हातातून घडावे, लोकांना अजून विचारांचा वारसा जो आहे तो आणखी चालत राहावा म्हणून मी धन्यवाद देतो. तसेच जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अभी निकाला ना पड़ेगा.